अल्पवयीन मुलांच्या मदतीने महागड्या गाड्या चोरणारा सराईत चोरटा गजाआड. कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी सापळा रचत केली अटक. अल्पवयीन मुलांच्या मदतीने महागड्या गाड्या चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. वाढत्या वाहन चोरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व परिसरात कोळसेवाडी पोलिसांच्या पथकाने सापळा रचला होता. या सापळ्यादरम्यान पोलिसांनी एका गाडीला चावी लावून ती गाडी उभी केली होती. हा संशयित चोरटा ती गाडी चालू करण्यासाठी गेला असता पोलिसांच्या पथकाने झडप घालत आज सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्याला अटक केली आहे. चिन्मय तलावडे असे या चोरट्याचे नाव असून तो अल्पवयीन मुलांच्या मदतीने महागड्या गाड्या, दुचाकी चोरी करायचा. पोलिसांनी त्याच्याकडून चार दुचाकी, एक होंडा सिटी कार जप्त केली आहे.
कल्याण पूर्वमध्ये गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढले होते. त्या अनुषंगाने आम्ही एक प्लॅन तयार केला. गर्दीच्या ठिकाणी ट्रॅप लावायचा, एक गाडी उभी ठेवायची, तिला चाबी पण असू द्यायची, लपून बसायचं आणि मग कोण व्यक्ती येतं ते गाडी कोण घेऊन जातं, अशा प्रकारे ट्रॅप लावल्यावर एक व्यक्ती आला आणि त्याने ती गाडी पाहिली की चाबी देखील लावलेली आहे आणि तो ती गाडी तिच्यावर बसून पळायचा प्रयत्न करत असताना आम्ही ट्रॅप लावून त्याला पकडलेला आहे. त्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याच्याकडून बरेच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच एक तवेरा गाडी गेली होती चोरीला, त्या संदर्भात देखील पाठलाग करून त्यांना आरोपींना पकडलं होतं. त्याच्यात देखील एक जी गाडी वापरली त्यांनी तवेरा गाडी चोरण्यासाठी होंडा सिटी कार, ती पण जप्त करण्यात आलेली आहे. तसेच एक बुलेट मोटरसायकल चोरीला गेली होती, ती देखील आम्ही सी सी टी व्हीच्या आधारावर माहिती घेऊन आरोपीला अटक केलेली आहे. अशा प्रकारे दोन डिओ गाड्या देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपी याच्यामध्ये जवळजवळ दोन तर अल्पवयीन मुलं आहेत. चिन्मय रवींद्र तलावडे म्हणून त्याचं नाव आहे आणि तो गुन्हा करताना विधी संरक्षक बालकांना सोबत ठेवतोय, त्याचे मोडस ऑपरेटिव्ह आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.